महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व big media network group Bol Maharashtra.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण वाघोली या परिसरात आहोत. ऐश्वर्या लक्ष्मी हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आलो. सोसायटीमधील काही मतदार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणी अ, अ, मतदार यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की आपला कौल कशा प्रकारे असणार आहे. नमस्कार सर, आपलं बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत.
मध्ये गेली पाच ते सात वर्ष झालं राहत असून अ, सध्या विधानसभेची धामधूम चालू आहे. सर्वच बाजूंनी जोरात प्रचार चालू आहे आणि त्याच्यामुळं आम्ही पण आता परवा दिवशी जे मतदान आहे त्यासाठी अ, जातीनं स सर्व कुटुंबासहित मतदान करणार आहोत. आणि सध्याचं वातावरण बघता म्हणजे काम केले त्याच्यावरचं लाईटिंगचा विषय असू द्या किंवा मग आमचा लिंगायत समाज आहे त्याच्या स्मशानभूमीचं, बसवेश्वरांचं जे स्मारक होणार आहे इथल्या भागात, त्याच्यासाठी बापूंनी व्यवस्थित निधी मंजूर करण्याचं आणि जागा देण्याचं आम्हाला एक ठोस आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आ, सध्या आमच्या भागात तरी अ, बापूंचं आणि अ, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ॲक्टिव्ह त्या.
या ठिकाणी आणखी नागरिक उपस्थित आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण. नमस्कार सर, बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कशा प्रकारे आपण या निवडणुकीकडे पाहता?
नमस्कार. ही महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे आणि शरद पवारासारखा एक चौऱ्याऐंशी वर्षाचा वय झालेला असणारा माणूस या वयातसुद्धा तो इतक्या स्फूर्ततेनं पळतो आहे, तर आपल्यालासुद्धा शरद पवाराच्याच पाठीमागं राहायला पाहिजे. आणि तसं बघितलं तर आमच्या सोसायटीमध्ये अशोक बापूंनी रस्त्याचं काम दिलेलं आहे, तर त्या रस्त्याचं काम किंवा.
तसेच या ठिकाणी महिला देखील उपस्थित आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया. कशा प्रकारे पाहता?
आपले आमचे साहेब, आपले पवार साहेब बापू, त्यांनी एकदम छान काम केलं. सगळ्यां सगळ्यांशी प्रेमाने वागत्या ते आणि काम एकदम छान करत्या. त्यामुळे ते भरभरून मतांनी निवडून येणार आहे. सगळ्यांचे त्यांना हे मिळणार आहे मतं भरपूर आणि ते निवडूनच येणार आहे साहेब.
तसेच आपण जाणून घेणार आहोत तरुण पिढीचं मतदार मतदारांचं काय म्हणणं आहे या गोष्टीवरती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
अ, आता आपण हे, अ, विधानसभेचं निवडणूक लागलेली, या निवडणुकीकडे कशा प्रकारे पाहता याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
अ, निवडणुकीकडे आम्ही ॲक्च्युली खूप आशेने पाहतोय आणि आम्ही ॲक्च्युली आयडियल आपल्या बापू पवार साहेबांना मानतो, कारण त्यांनी अ, आपल्या सोसायटीसाठी तर खूप काम चांगलं केलेलेच आहे. जसं सोसायटीचा रोड होत असेल किंवा सोसायटीमध्ये कचऱ्याचा प्रॉब्लेम होता, त्यांनी स- त्यांचे पूर्ण यो वेळ देऊन पूर्ण सोसायटीसाठी नेहमी काम केलेलं आहे. पण मी पुढे जाऊन जेव्हा पाहतो बापूंकडे, तर बापूंनी फक्त एखाद्या सोसायटीचंच नाही तर पूर्ण वाघोलीमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. बऱ्याच सोसायटीचे कचऱ्याचा प्रॉब्लेम असेल किंवा रोडचा प्रॉब्लेम असेल, काही कन्व्हेंट डीडचा प्रॉब्लेम असेल किंवा अजून काही सोसायटीमध्ये काही प्रॉब्लेम असतील, तर बापूंनी पूर्ण वेळ देऊन ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. तर
वीस चोवीस म मतदान, विधानसभा मतदान आता चालू होणार आहे वीस तारखेला. तर आमच्या इथे आमदार अशोकबापू पवार यांच्या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत. जसे की रस्त्याचं काम असेल, लाईटचा प्रश्न असेल, निवडून येतील अशी अपेक्षा आहे आणि आमचं वोट आमदार अशोकबापू पवार यांनाच आहे.
नमस्कार. माझ्या सासऱ्यांच्या आजारपणाच्या वेळेस अशोक बापू पवार यांची फार मदत झाली. अशी अपेक्षा आहे की तेच निवडून येतील.